जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती जामनेर शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. नगर परिषद चौकात बंजारा समाजाच्या वतीने अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन केले. तर वाकी रोड स्वर्गीय वसंतराव चौकात सुद्धा बंजारा समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील नगर परिषद या ठिकाणी. आज वसंतरावजी नाईक यांची एकशे चौ एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. या ठिकाणी अ, भा- भाजपा तालुका अध्यक्ष चंदूभाऊ बाविस्कर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याकडून आपण पुढील माहिती जाणून घेऊया.
हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांचा आज स्मृतिदिवस, एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहाने आपल्या जामनेर तालुक्यात सुरू साजरी केली जाते. सर्व जाती धर्माचं नेतृत्व त्यांनी खऱ्या अर्थानं केलं. ते कुण्या एका समाजाचे नव्हते, ते सर्व समाजाचे नेते होते. या महाराष्ट्राचं भूषण होतं. खरं तर हरित क्रांतीची प्रणिती त्यांनी सुरू केली, शेतकऱ्यांना एक चांगलासा दिलासा दिला. आज जी कृषी क्रांती झाली आहे ती कृषी क्रांतीमागे जर का ती दृष्टी असेल तर ती वसंतरावांची दृष्टी होती आणि त्यांच्या प्रेरणेने आज आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होतो आहे. त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शन तत्वाने जर का आपण सगळ्या खऱ्या अर्थानं जर चाललो तर निश्चित महाराष्ट्राची जनता सुखी होईल. मी या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त, एकशे चारव्या जयंतीनिमित्त सगळ्या तमाम ज जनतेला, सर्व महाराष्ट्रातील जनतेला, या तालुक्यातील जनतेला माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज वसंतराव नाईक यांची एकशे चौदावी जयंती आहे. खरं एकशे चार जयंती एकशे चार जयंती आहेत. खरं म्हणजे वसंतराव नाईक हे हरित क्रांतीचे नेते आहेत. एक बंजारा समाजात छोट्याशा कुटुंबात जन्माला आलेला हा व्यक्ती महाराष्ट्रात अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेला आहेत. खरं म्हणजे त्यांनी महाराष्ट्रात जेव्हा दुष्काळ पडलं तेव्हा नवीन वाण हॅबिट ज्वारी आणली आणि ती हॅबि हॅबिट ज्वारी पूर्ण महाराष्ट्रात पेरली गेली आणि खूप अन्नधान्य त्यांनी पिकवलं. खरं म्हणजे एक छोट्याशा तांड्यावर जमणारा हा व्यक्ती खूप महान कार्य करून गेला आहेत. आज जी रोजगार हमी आहे ती केंद्र सरकारने मनरेगा म्हणून अंमलात आणली आहेत. खरं म्हणजे रोजगार हमी देण वसंतराव नाईक साहेबांचे आहेत. आम्ही प्रत्येक तांड्यावर नाईक साहेब हे सगळे समाजच होते, पण आम्ही प्रत्येक तांड्यावर आज दिवाळी म्हणून साजरी करतो. ज्या महान व्यक्तीचा जन्म आमचा तांड्यावर झाला आहे ते आमचे नेते होत नेते होते. आम्ही त्यांना नेतेच नव्हे तर ईश्वर मानतो आणि त्या ईश्वराची जयंती म्हणून आज प्रत्येक तांड्यावर कार्यक्रम घेतो आणि दिवाळी साजरी करतो.
आज माननीय कैलासवासी वसंतराव नाईक जे महाराष्ट्राचे अकरा वर्ष सलग मुख्यमंत्री म्हणून ह्या राज्याला लाभलेले होते, त्यांनी त्यांच्या काळामध्ये त्यावेळेस वास्तविकता एवढे साधन संपत्ती नसतानासुद्धा रोजगार हमीच्या माध्यमातून मोठमोठे कामं उभारली आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचं पंजाब सरकारने जसं हरित क्रांती स्वीकारली, शिक्षण क्रांती स्वीकारायची का हरित क्रांती स्वीकारायची, तर वसंतराव नाईक साहेबांनी हरित क्रांती स्वीकारली आणि आज त्याचीच देण हा पूर्व महाराष्ट्राला आहे. जे मोठमोठे धरणं आपण बघतो त्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी एकट्या समाजासाठी कार्य न करता पूर्ण महाराष्ट्रासाठी असं भरीव असं कार्य त्यांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीने म वसंतराव नाईक साहेबांना मी भारतीय राष्ट्र काँग्रेसच्या वतीने सुद्धा मानाचा मुजरा करतो आणि सर्वांना त्या जे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि एकच अपेक्षा करतो की आज आपण एवढं त्यांचं जयंती मनवतो आहेत तर त्यांच्यापासून जे हरित क्रांतीचा फार मोठा त्यांनी जे संदेश आपल्याला दिलेला आहे तर प्रत्येकाने कुठलंही वृक्षाला तोड न करता नवीन वृक्ष आजपासून आपण लावूया. महाराष्ट्र सरकारने सुद्धा चार कोटी वृक्ष लागवडीची आजपासूनची जी घोषणा केलेली आहे त्यामध्ये प्रत्येकाने खरं म्हणजे सिंहाचा वाटा, खारीचा वाटा हा उचलायला पाहिजे. कारण शेवटी शासनाच्या किती योजना असल्या तर ते जनतेनं त्याचं पालन करणं आणि त्याचं त्याच्यावर चालणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आज वन विभागाने सुद्धा तहसील कचेरीसमोर पाच सात दिवसापासून अतिशय कमी किमतीमध्ये ते आपले न रो छोटे छोटे रोपटे उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचासुद्धा लाभ आपल्या जनतेने घ्यावा. कारण आजकाल आपण बघतोय की एखाद्या भागात पाऊस पडतो, दुसऱ्या भागात पाऊस पडत नाही. आपण फोन लावतो का रे भाऊ पाऊस पडला का, काय झालं का? याला सर्वात मोठं जर कारण असेल तर पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे मित्र हो. जे जागतिक उष्णता वाढलेली आहे त्याचा हा परिणाम आहे. म्हणून आपल्याला जर कधी पाऊस पाडायचा असेल आणि चांगलं आपण शेतकरी वर्गांना जगायचं असेल तर वसंतराव नाईक साहेबांनी ज्या त्या काळामध्ये जी दिशा दाखवली हरित क्रांतीची, त्यामध्ये वृक्ष लागवड करून आपण त्यांना खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आज आपण साजरी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांची जयंती आज येथे सर्वपक्षीय कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांनी मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
जामनेर तालुक्यातील भारुडखेडा शिवारात तोंडापूर येथील समाधान सोनवणे या युवक शेतकऱ्याने पूरक व्यवसाय म्हणून सुरू केलेल्या शेळी पालन उद्योगातील सात शेळ्यांवर वन्य प्राण्यांनी हल्ला केल्याने या सर्व शेळ्या या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्या आहेत, तर शेळीचे दोन पिल्ले वन्य प्राण्यांनी उचलून नेले आहेत. समाधान सोनवणे हे काल रात्री तोंडापूर येथे मुक्कामास असताना हा प्रकार घडला आहे. शेतात आल्यानंतर त्यांना घडलेली घटना पाहून धक्का बसला आहे. यात त्यांचे सुमारे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. वनरक्षक समाधान धनवट यांनी पंचांसमक्ष घटनास्थळाचा पंचनामा केला असून पशुवैद्यकीय अधिकारी गंदे गुंडे यांनी मृत्युमुखी पडलेल्या शेळ्यांचे शवविच्छेदन केले आहे, तर त्यांनी हा हल्ला लांडग्याने केला आहे असा अंदाज वर्तविला आहे.
भारुखेडा शिवारामध्ये तोंडापूर येथील रहिवासी असलेले समाधान नारायण सोनवणे यांच्या अ, पाळीव बकऱ्यांवर वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यामुळे त्या बकऱ्या ठार झालेल्या आहेत. आपल्या या आपण प्रत्यक्ष ज्या ठिकाणी आहोत या या ठिकाणी ते प्रत्यक्ष अ, दर्शी किंवा माहीत सगळे माहीत पडल्यानंतर त्यांनी अ, गावकऱ्यांना कळवलं, गावात कळवलं आणि त्या संदर्भात पशुवैद्यकीय अधिकारी तसंच वनरक्षक इथं उपस्थित झालेले आहेत आणि गावचे सरपंच या पंच पंच म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या नेमकं हल्ल्यामागचं वन्य प्राणी नेहमी इथं हल्ले करतात. या परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा संचार असतो आणि त्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये सात बकऱ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि दोन अ, दोन पिलं ही पळवलेली आहेत. अ, प्रत्यक्ष अ, जे अ, शेळीपालन करत होते आपण त्यांच्याशी या विषयावर अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत अ, समाधान नारायण सोनवणे. मला सांगा, हे नेमकं हल्ला झाला हे आपल्याला केव्हा कळलं?
मी सकाळी म्हणजे साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान सकाळी शेतामध्ये आलो.
हं.
त्यानंतर मी समजा मी शेतामध्ये आलो, त्याच्यानंतर समजा हे स सगळं बकरं जिवंत बकऱ्या मरलेल्या होत्या बाहेरमध्ये कंपाऊंडमध्ये.
हं. एकूण किती बकरे आहेत आपल्या?
एकूण सात बकऱ्या आणि दोन पाडा म्हणजे दोन लहान लहान बच्चे पळवलेले आहेत माझे.
हं. अच्छा.
सात बकऱ्या मृत्युमुखी पडलेल्या होत्या.
हं.
तर बाकीच्या बकऱ्यामध्ये होत्या. मी आलो आणि मी शेतामध्ये थांबलो. तर मी या बकऱ्यामध्ये ओढल्या आणि मी गावामध्ये गेलो.
हं. हं.
सकाळी म्हणजे सव्वा सहा पावणे सातच्या दरम्यान हा हल्ला झाला आणि मी सात वाजता गावामध्ये गेलो.
कळवल्यानंतर वन रक्षक इथं आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा सर, नेमकं वन्य प्राणी इथं हल्ला करतात, कोणत्या प्राण्याने हल्ला केला असावा असं आपल्याला वाटतं?
आमच्या दृष्टीने हल्ल्याच्या जर ग हल्ल्याचं स्वरूप बघितलं असता तर हे वन्य प्राणी हा लांडगा कळप असावा, कारण ते त्यांनी इथून जे शेव घेऊन न जाता नुसतंच मारून रक्त पिऊन त्यांनी ते पळालेलं असतं.
हां. हं. अच्छा.
हिचं नुकसान भरपाई लवकरात लवकर आम्ही देण्याची शासन नियमाप्रमाणे देण्याची ठरवू.
अच्छा अच्छा.
तर वन्य प्राणी यांनी फक्त हल्ला करून त्या जागेवरच मृत्युमुखी पडलेल्या आहेत, त्याला घेऊन पळून नेलेलं नाही असं अ, वनरक्षकांचं म्हणणं आहे. डॉक्टर जे वैद पशुवैद्यकीय अधिकारी आपल्यासोबत जे शवविच्छेदन करण्यासाठी इथं आलेले आहेत, मला आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊ. डॉक्टर गंधगुडे आपल्यासोबत आहेत. मला सांगा डॉक्टर, नेमकं हा जो हल्ला आहे, या हल्ल्याचं स्वरूप आता अ, नेम कशा रीतीचा हल्ला झालेला आहे?
हे वन्य प्राण्याचाच हल्ला आहे.
हां
अं, ते म्हणजे असं जास्त खात नाही वगैरे नाही, थोडं थोडं पाडून खाते आणि उरलेले जे जे सो सोपे आहेत छोटे छोटे प्राणी ते पळून नेते.
हां हं, हं.
लांडग्याचे असे छोटे अ, वन्य प्राण्यातले प्रकार असते, तेच करते.
अच्छा.
बाकीचे असे दुसरे अं, हे अं, असं तोच दिसतो लांडग्याचा वगैरे प्रकारच दिसतो.
हं, हं,
दात वगैरे लागले, जास्त रक्त वगैरे पिऊन जास्त नुकसान करतात ते, जास्त असं हे करत नाही, जास्त खाणं पिण्याच्या याच्यावर नसते ते.
हं, हं, हं. फक्त रक्त घेऊन मा घेऊन मारून टाकतात आणि निघून जातात, म्हणजे मांस वगैरे खा भक्ष्य करत नाही.
हां, मारून टाक निघून जाते असं. भक्ष्य हां, असं हे नाही.
तर वन्य प्राण्यांनी फक्त रक्त अ, प्राशन केलं आहे आणि जागेवर या बकऱ्यांना मारलेलं, ठार मारलेलं आहे, त्यांचं मांस वगैरे खाल्लेलं नाही असं अ, प्रथम दर्शन दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट एकनाथ कोळीसह मी विद्यानारे, J B N Maharashtra news, Tondapur.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.